आपल्या लाडक्या मुलीच्या लग्नासाठी वडील कित्येक वर्ष तयारी करत असतात. मुलीचं लग्न म्हणजे कोणत्याही वडिलांसाठी भावनिक क्षण असतो. आपल्या मुलीचं लग्न होतं याचा वडिलांना आनंद असतो, मात्र लग्नानंतर आता आपली मुलगी आपल्यापासून दुरावणार याचं दुःख देखील वडिलांना असतं. आपल्या मुलीचं लग्न मोठ्या थाटामाटात व्हावं अशी प्रत्येक वडिलांची इच्छा असते आणि त्यासाठी आपली परिस्थिती लक्षात घेऊन आपल्याला शक्य होईल तितकं करण्याची प्रत्येक मुलीच्या बापाची धडपड असते. असंच एक उदाहरण पुन्हा एकदा समोर आलं आहे. आपल्या मुलीचा विवाह सोहळा वर्षानुवर्ष लोकांनी लक्षात ठेवावा यासाठी सांगोल्यातील एका शेतकऱ्यानं मुलीची वरात हटके पद्धतीनं काढली आहे. ना घोडा ना बुलेट, थेट बैलगाडीतून नवरा नवरीनं लग्न मंडपात एंट्री घेतली. सांगोला तालुक्यातील विठ्ठल कोळेकर यांच्या मुलीचा विवाह सोहळा मोठ्या थाटात पार पडला. हे लग्न तालुक्यात चर्चेचा विषय बनलं. विठ्ठल कोळेकर यांनी आपल्या मुलीची वरात पारंपरिक पद्धतीनं घोडागाडीतून न काढता शेतकरी राजाला प्रिय असलेल्या बैलगाडीतून काढली. तब्बल 100 बैलगाड्यांसह मुलीकडचं वऱ्हाड लग्न मंडपात हजर झालं. ना घोडा ना बुलेट, थेट बैलगाडीतून नवरा नवरीनं लग्न मंडपात एंट्री घेतली. या लग्नाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.